नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. आणि हो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर मी सकाळी साडेपाचलाच उठते बरोबर. कधीतरी उश उठायला उशीर झाला तर मी तुमच्याशी शेअर पण करते. कधी कधी कंटाळा येतो रोजचं आपलं तेच तेच रुटीन बघितलं किंवा केलं तर आपण, त्यामुळे जरासं उशिरा उठतोय कवा तर. पण आज नाही, आज साडेपाचला उठलेलो. उठलो, फ्रेश वगैरे झालं, गरम पाणी मस्त दोन ग्लास पिलं आणि बाहेर आले. बाहेर येऊन बघितलं, म्हटलं एक्सरसाइज करायची होती, थोडं वॉक वगैरे करावं म्हणून केलं. आता गेले पंधरा दिवस थोडंसं वेट लॉसच्या जर्नीवरती आहे, म्हटलं आज पण करूया मस्त असं. तर येऊन बघितलं तर रात्री वारं भरपूर सुटलेलं, त्यांना पाला पाचोळा लईच पडलेला झाडाचा. मग म्हटलं आधी सगळं झाडून घेऊया आणि नंतर मग अंगात ताकद राहिली तर मग थोडासा एक्सरसाइज नाही तर वॉक करूया. पण माझ्या अंगात काही ताकद राहिली नाही, कारण एवढं झाडून होईपर्यंतच एवढा वेळ गेला. म्हटलं मग मी दहा पंधरा मिनटं शांत बसलो आधी खुर्चीवरती आणि त्यानंतर मग लगेचच तेवढ्याच आहो म्हणजे साहेब उठून आंघोळ बिंघोळ केलं त्याने मला पाणी काढायला ठेवलेलं. त्यांना माहिती आहे मी एक्सरसाइज केले की वेळानं आंघोळ करतो आणि नाही केली तर लगेच करतो ते. त्यामुळं मला झाडताना बघूनच तिने आपली आंघोळ झाल्यावर पाणी काढून ठेवलं होतं गिझरचं. मग लगेच मी पण आंघोळ केलो आणि किचनमध्ये आलो. आल्यावरती मुगाचा आज मुगाचे डोसे आणि टोमॅटो चटणी बनवायचं असं ठरवलेलं रात्रीच, कारण मी आता वेट लॉसच्या जर्नीवरती असल्यामुळं सकाळी पौष्टिक नाश्ता आणि प्रोटीनवालाच नाश्ता मी शक्यतो करते, जेणेकरून माझ्या बॉडीमध्ये एनर्जी राहील. तर मूग म्हटलं प्रोटीनचा सोर्स आहेच, त्यामुळे रात्रीच मुगाची डाळ मस्त अशी भिजत घातलेली आणि सकाळी उठून मग मिक्सरला बारीक करून घेतली. बारीक करताना त्यात आलं आणि लसूण टाकले होतं, हिरवी मिरची पण टाकतात पण माझ्याकडं नव्हती म्हणून मी काय टाकाय नाही. आणि फक्त मीठ टाकून मिक्स करून एक दहा मिनटं ठेवलं आणि मग आपण जे तांदळाचे डोसे काढतो तसे डोसे काढून घेतले आणि छान निघतात डोसे याचे, चिकटत नाहीत काय नाही आणि जास्त तेल बी लागत नाही. एकदा तव्याला तेल लावलं की परत लावायची बी गरज नाही. आणि तवा असा जर नॉनस्टिकचा चांगल्या कंपनीचा वगैरे असेल ना तर मग विदाऊट तेलाचे पण निघतात. आणि मी असंच केलं होतं, विदाऊट तेलाचेच काढले होते मला आणि साहेबांनी बटरवाले काढले होते. तर हे मुगाचे डोसे छान लागतात, म्हणजे चटणी तुमच्याकडं जर चांगली असेल तर हे मुगाचे डोसे त्याच्याबरोबर चांगले लागतात. तुम्ही फक्त जर दह्याबरोबर खायचे म्हटले तर एवढे काय चांगले लागत नाहीत. तर ह्याच्यासोबत शेंगदाण्याची, खोबऱ्याची किंवा नारळाची चटणी, ती पण जरा तिखट झणझणीत असलेली खूप भारी लागते, किंवा लोणचं असं असलं तर चांगलं लागते. पण ह्यातलं मला काहीच खायचं नव्हतं म्हणून मी टोमॅटोची चटणी बनवलेली, तीही खूप कमी तिखट बनवलेली, म्हणजे सपक सपकच बनवलेली. त्यामुळं खाताना जरा वेगळं वाटायलं, पण म्हणलं असू दे, आपल्या तब्येतीसाठी जरा चवीचं रवीचं बाजूलाच ठेवूया काही आधी काही दिवस. आणि ह्या डाएटची सुरुवात ना मी खूप आधीपासून केली होती, म्हणजे जेवण कमी करायची, मला नाश्ता करायची पहिला सवय नव्हती, कारण नाश्ता केला ना पोटभर तो काय पण असू दे, पोहे इडली डोसा आहे ते काहीही असू दे, तर मला एवढी झोप यायची आणि मला काहीच काम करू वाटत नव्हतं. त्यामुळे पटापटा जेवण बनवायचं, भांडी गोळा करून ठेवायची आणि जी झोपायची ना मी बारा एकला उठायची, ज्यावेळी साहेबांना खा जेवायला लागतं तेव्हा त्यांना वाढून द्यायचं, परत भांडी गोळा करून ठेवायची, परत झोपायचं, संध्याकाळी चारला उठायचं आणि मग ती भांडी घासायची. म्हणजे असं बेकार रुटीन होतं माझं.
त्यामुळे हळूहळू सवय पाळायला सुरुवात केली. एक जेवण कमी केलं, पाणी भरपूर प्यायला सुरुवात केली. नाश्ता जिथं मी पोटभर करायची ना थोडासाच पण प्रोटीनचा नाश्ता करायला सुरुवात केली, म्हणजे थोडंसं खायचं. चहा कमी केला, दुधाचा चहा शक्यतो बंदच करायचा प्रयत्न करते, पण कधीतरी एखाद्या वेळी खूप तलप येते, मग त्यावेळी दुपारनंतर पिते, जेणेकरून मला दुपारची झोप लागणार नाही यासाठी. त्यानंतर भात कमी केला, चपातीच्या ऐवजी भाकरी खाणं जास्त हे केलं, म्हणजे जास्त लक्ष दिलं की भाकरीच पोटात जाईल असं. त्यानंतर भरपूर पाणी पिलं आणि सकाळी माझ्याकडून काही एक्सरसाइज वगैरे काही होत नव्हती. मध्ये मध्ये मला हुरूप यायचा तेव्हा मी करायची आणि चार आठ दिवस केले की आणि बंद करायचं. असं झाल्यामुळं काय व्हायचं, जे वजन कमी व्हायला सुरुवात व्हायची ती डबल वाढलं आणि त्यामुळे आता जास्त त्रास व्हायला लागला आणि जास्त करून पायांना त्रास व्हायला आणि आता मेंदूला बी परिणाम झाल्यासारखं वाटायला लागलं आहे. खरं सांगते, डोकं चालतच नाही माझं एवढं असं, म्हणजे वेगळंच काहीतरी व्हायला आहे. गोष्टी विसरणं, लक्षात न न राहणं आणि चिडचिड होणं ह्या गोष्टी जास्त वाढत चालल्यात. त्यामुळं म्हटलं आता वजन कमी करणं गरजेचं आहे, कारण मेंदू तरी आपला सशक्त राहायला पाहिजे. मेंदूवर जर परिणाम झाला तर येड्याच्या इस्पि इस्पितळाशिवाय आपल्याला काहीही योग्य नाही आहे आणि तिथं नेऊन ही लोकं मला टाकतील हे तर शंभर टक्के गॅरंटी आहे. म्हणजे मी असंच म्हणते हे, पण खरं सांगते, आपली तब्येत ठीक आहे तर आपण ठीक आहोत. म्हणून मी सकाळच्या नाश्त्यामध्ये दोन मस्त असे चिले घेतले होते, चिले नाही डोसा घेतला होता, चटणी आणि त्यासोबतच हरभरे आणि शेंगदाणे जे मी रात्री भिजत घातले होते ते घेतले. तर हा मला जास्त नाश्ता झाला, मी एकच डोसा खाल्ला होता, पण मी तुम्हाला दाखवायला असं घेतलं. म्हणजे जेवढं जातं आहे तेवढंच खायचं, जात नाही तेव्हा बंद करायचं, जबरदस्तीनं कोंबायचं नाही जसं मी करायची तसं. तर मी तुमच्यासोबतच माझ्या म्हणजे रोजच्या व्हिडिओतून माझी जर्नी तुमच्या शेअर करणार आहे आणि तुम्हाला तुमच्यासोबतच मी माझं वजन कमी करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ माझे रोज बघत जावा. रोज काय मी व्हिडिओ टाकत नाही, पण जेव्हा टाकेन त्यावेळी नक्की बघत जावा, जेणेकरून तुम्हाला त्यातला थोडासा जरी फायदा झाला तरी मला खूप बरं वाटेल. चला टाटा, बाय बाय.